नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आता आपण जाणून घेणार आहे आजचा म्हणजे 1 सप्टेंबर 2025चा कांदा बाजारभाव सोलापूर मार्केटचा. आज सोलापूर मार्केटमध्ये 155 गाड्याची आवक झालेली आहे. त्यापैकी जवळजवळ 22 गाडी पांढऱ्या कांद्याची आवक आहे. पांढऱ्या कांद्याची आवक सुद्धा आज वाढलेली पाहायला भेटलेली आहे. आणि बाजारभाव मात्र लाल कांदा म्हणजे जुना कांदा आणि पांढऱ्या कांद्याचे दोन्ही आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करायचं नाहीये. सर्वप्रथम आपण आता पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे मोजके वक्कल आहेत पांढऱ्या कांद्याचे, जे एक दोन जो लॉट आहे तो 25 रुपयापासून ते 26 रुपयापर्यंत एक दोन लॉट गेलेला आहे. पांढऱ्या कांद्याची मागणी हळूहळू वाढत चाललेली आहे आणि विशेष म्हणजे पूर्णपणे वाळलेला कांदा आणि पूर्णपणे पांढरा कांदा जो आहे त्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. जो एक नंबर जो साईजचा कांदा आहे ते 22 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत सध्या बाजारभाव चालू आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तो 2000 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत. आणि गोल्टा गोल्टीला विशेष मागणी आहे. गोल्टा गोल्टी 1500 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याला भाव भेटलेला आहे. तर आता आपण जाणून घेणार आहे लाल कांद्याचं म्हणजे जुन्या कांद्याचं, उन्हाळी कांद्याचं. तर उन्हाळी कांदा आज बाजार मार्केटमध्ये काही मोजके वक्कल 19-20 रुपये, तर एक दोन वक्कल जो आहे तो 21-22 रुपयापर्यंत विक्री झालेले आहेत. आणि सोलापूर मार्केटमध्ये जो एक नंबर बाजारभाव पूर्णपणे वाळलेला जो कांदा आहे तो 17 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव भेटलेला आहे. 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तो 15 रुपयापासून ते 17 रुपयापर्यंत आहे. जो सुपर गोल्टा जो कांदा आहे पूर्णपणे एक समान साईज जो कांदा आहे लाल कांदा तो 12 रुपयापासून ते 14 रुपयापर्यंत गोल्टा कांद्याला चांगला रेट भेटलेला आहे. आणि जो गोल्टा गोल्टी पूर्णपणे एक लहान छोटा साईज मोठा साईज जो काय मीडियम साईज कांदा आहे तो 600 रुपयापर्यंत ते 1200 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव बघायला भेटलेला आहे. हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की बाजारभाव का वाढत नाहीये, बाजारभाव स्थिर आहे. बाजारभाव स्थिर असल्याचे एक मुख्य कारण आहे की उत्तर भारतामध्ये आणि भारताच्या काही भागामध्ये पावसाचा भरपूर जोर आहे, त्यामुळे ट्रान्सपोर्ट आणि मागणी मात्र भरपूर आहे, परंतु पुरवठा होत नाहीये, पुरवठा खंडित आहे, म्हणजे ट्रान्सपोर्ट हे घटक खंडित आहे. जसं पावसाचा ऊस कमी होईल 100% बाजारभावामध्ये परत एकदा वाढ व्हायची चान्सेस आहे. सध्या बाजारभाव कमी असल्याचे कारण आहे पाऊस का थांबायचं नाव होत नाहीये. भरपूर ठिकाणी पूल, रस्ते, अनेक प्रकारची अडचणी निर्माण झालेले आहेत, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडी मंदीच आहे. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.